नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक आणि देशी विदेशी अशा या रेसिपीज पाहायच्या असतील तर लवकरात लवकर भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. आणि घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या आणि कृतीने पण एकदम सोपा असणाऱ्या अशा रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करते, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर सफारीला तयार आहात ना तुम्ही? चला तर मग त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि इथून पुढच्या सर्व रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. तर ही वाटी दाखवली आहे, या वाटीच्या मापाने मी 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी गूळ, इथे थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतले. तुम्हाला जे आवडतात ड्रायफ्रुट्स ते तुम्ही घेऊ शकता. मी इथे बदाम आणि काजू घेतलेले आहेत. 1 वाटी तूप घेतलं आहे पातळ करून आणि इथे 2 ते 3 चमचे खसखस आहे, तेवढंच सुकं खोबरं किसून घेतलं आहे आणि ह्या वेलच्या घेतल्या आहे, त्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. चला आता मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यावर आपण काय करूया, आधी ही खसखस आहे ती भाजून घेऊया. हे पहा, अशी भाजते आणि त्याच्यामध्ये मी काय करते, थोडंसं तूप टाकून घेते. तुपावर छान खरपूस भाजून घ्यायची. खसखस भाजून झाली आहे, आता मी इथे काढून घेते. ड्रायफ्रुट्स भाजून घेऊया. भाजून झाले आहेत. आता आपण गव्हाचं पीठ भाजायला घेऊया. पहिल्यांदा काय करायचं, गव्हाचं पीठ भाजायचं आहे. थोडंसं 20 ते 25% भाजून झालं की मग तूप टाकायला सुरुवात करायची. हे पहा, आता थोडंसं भाजून झालंय. मी आता याच्यामध्ये तूप टाकायला सुरुवात करते. 2 2 2 2 चमचे टाकून भाजून घ्यायचंय आपल्याला. मी हे पीठ भाजून घेते, तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि माझ्या रेसिपीज एकदम सोप्या सुटसुटीत असतात, तुम्ही पण नक्की करून पाहायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करून सांगत राहा. हे भाजून झालं आहे. मला जवळजवळ एवढं वाटीभर तूप लागलंय. मी 2 चमचे तूप ते गूळ बारीक करण्यासाठी, पातळ करून घेण्यासाठी ठेवलं आहे. हे पहा, हे भाजून झालंय. आता आपण हे काढून घेऊया. हे ड्रायफ्रुट्स बारीक करून घेऊया. खसखस टाकून घेऊया. किस पण टाकून घेऊया. भाजला जाईल म्हणजे याच्यातच. पावडर पण टाकून घेऊया. त्यामध्ये मी हे तूप टाकून घेते राहिलेलं आणि त्याच्यामध्ये आपण हा गूळ टाकून घेऊया. आता हा गूळ पातळ होईपर्यंत हलवायचा आहे. याचा पाक करायचा नाही आपल्याला. आपला गूळ आता पातळ झालेला आहे. पण हा सगळा याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला गार होऊ द्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर मग आपल्याला हे मोदक करायचे आहेत. या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याला आता ही वेलची पावडर एक मिक्स करून घेऊया.
मोदक या मोदकाच्या साच्यातनं काढलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर दुसऱ्या साच्यातनं दुसरा शेप देऊन पण करू शकता. असं साईडला आलाय कारण हे माझ्या साच्याचा शेपच तसा आहे, त्याच्यामुळे एक एक अशी लेअर बाहेर आलेली दिसत आहे. चला तर हे झाले माझे गव्हाच्या पिठाचे मोदक. तूप सुटलेलं आहे त्याला, थोडंसं माझ्याकडनं जास्त झालेलं आहे. आवडली का तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण गणपतीला नक्की करून याचा नैवेद्य दाखवा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.